साधकांच्या अभ्यासात आतून येणारे तिसरे विघ्न काम, क्रोध आणि द्वेष. काम, क्रोध आणि द्वेष हे एकाच जीवन ऊर्जेचे तीन प्रकार आहेत. त्यांना विकार असे म्हणतात. वि अधिक कृ यापासून विकार शब्द तयार होतो. विकार म्हणजे रूपांतर. व्यवहारामध्ये विकार म्हणजे शरीराचा रोग, मनोविकार, चित्तक्षोभ, दोष, मन बदलणे किंवा व्यग्रता हा अर्थ असू शकतो. अध्यात्मामध्ये विकार शब्द अस्वास्थ्य, क्षुब्ध मनोवृत्ती, काम, क्रोध व द्वेष यासाठी वापरतात. गीता तर ज्वर म्हणजे ताप या अर्थाने विकार शब्द वापरते. विगतज्वरहा. जोपर्यंत काम, क्रोध आणि द्वेष साधकावर अंमल गाजवतात तोपर्यंत तो दुखणेकरी आहे, रोगाने पिडलेला आहे, त्याला अविद्येची बाधा आहे असे संत मानतात. साधकाच्या अंगी जोपर्यंत कामवासना पेटते, त्याच्यामध्ये क्रोधाचा आवेश होतो आणि त्याच्यामध्ये द्वेष भडकतो, तोपर्यंत तो आत्मदर्शनास योग्य नाही. या तीन विकारांचा जोर मोठा विलक्षण आहे. चांगल्या चांगल्या साधकांवर ते अशी झडप घालतात की त्या साधकांचा साधकपणाच संपुष्टात येण्याचा प्रसंग येतो. या विकारांच्या बाबतीत एक चुकीचा घातक समज साधकांच्या मनात असू शकतो. तो असा की चांगली प्रगती केलेल्या साधकांच्या मनात कधीतरी कामवासना जागी होते, पण तो लगेच सावध होतो आणि नामस्मरणात मन गुंतवल्यामुळे किंवा इतर कर्म करण्याकडे लक्ष दिल्यामुळे कामवासनेची वृत्ती अगदी अल्प अल्प काळात अंतर्धान पावते. क्रोधाच्या आणि द्वेषाच्या बाबतीत असेच घडते. क्षुल्लक प्रसंगाने क्रोधाची वृत्ती उठते किंवा द्वेषाची भावना जागी होते. ती वृत्ती आणि ती भावना मनामध्ये पसरण्याच्या आधीच विरून जातात. कामवासनेची स्फूर्ती काय किंवा क्रोधाची वृत्ती काय किंवा द्वेषाची भावना काय, दिवसातून, आठवड्यातून किंवा महिन्यातून केव्हा तरी साधकाच्या अंतरी येतात आणि लगेच जातात. त्यावरून साधकाचा असा समज होतो की आपण या विकारांपासून सुटलेलो आहोत. हा समज नसून मोठा गैरसमज आहे. काम, क्रोध आणि द्वेष हे विकार साधकाच्या खालच्या मनात दबून बसलेले असतात. संधी मिळाली की ते या ना त्या रूपाने बाहेर येतात. म्हणून त्यांच्याबद्दल साधकाने अतिशय सावधानता बाळगावी. काम, क्रोध आणि द्वेष या तीनही विकारांना मी देहच आहे हा अहंकार जीवन पुरवतो. कामवासना जागी होऊन शरीराला व्यापते तेव्हा रक्ताचा वेग वाढतो, रक्तदाब वाढतो, श्वास जलद चालतो, घामसुद्धा येतो. क्रोधाचा आवेश झाला की शरीराचे तापमान वाढते, रक्तदाब वाढतो, शरीर व डोके गरम होते, हृदय धडधडते, क्वचित माणूस बेशुद्ध होतो. द्वेषाला तर आगच म्हणतात. द्वेष पेटला तर माणसाला झोप देखील येत नाही, मन अति अस्वस्थ राहते. कामवासना तृप्त करण्यामध्ये देहाचा समग्रपणे उपयोग केला जातो. त्यामुळे क्षणभर परमानंद मिळतो, परंतु त्यामुळेच माणसाचे मन अतिशय स्थूल बनून देहातून सुख घेते. कामवासनेच्या अधीन असणारा माणूस अतिशय बहिर्मुख होतो, अर्थात तो आत्मदर्शनापासून दूर जातो.
कामवासना जागी झाली म्हणजे साधकाचा विवेक 0 डिग्रीवर घसरतो. ती अनिर्बंध झाली तर साधक पशुहून हीन होतो. ती क्षीण झाली तर इतर वासना आपोआप क्षीण होतात. तिचे अवास्तव दमन केले तर अनेक विकृत रूपे घेऊन ती बाहेर पडते. कामवासना एक सर्जनशील ऊर्जा आहे. ती आत्मस्वरूपाकडे वळवली तर विशुद्ध प्रेमाचा आविष्कार होऊन जीवनरसाने भरून जाते. अभ्यास करताना साधकाला डोळ्यात तेल घालून कामवासनेला स्वाधीन ठेवावे लागते. पुढील भाग पुढे पाहूयात.